Good morning everyone. मी आत्ता उठले, मला उठायला खूप उशीर झाला आहे कारण आम्ही काल रात्री खूप गप्पा मारत बसलो होतो आणि हा व्लॉग त्या गप्पांचाच व्लॉग आहे. म्हणजे मी रँडम गप्पांचं सगळं शूट केलं आणि नंतर I thought की हा व्हिडिओ करणं महत्त्वाचं आहे, कारण त्या गप्पा खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग होत चालल्या. म्हणजे गाढ झोप लागणं असेल, मग स्वप्न काय काय पडतात ते असेल, मग त्या स्वप्नांचं आपल्या रिअल लाईफमधलं रिअलायझेशन असेल आणि मग या सगळ्याचं गोल गोल फिरून संबंध आला देवाधर्माच्या गोष्टींकडे वगैरे, असं बरंच काही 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 आम्ही असं गोल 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 फिरून वेगवेगळ्या विषयांवरती विविध गप्पा मारल्या. तर आम्ही आत्ता जाणार होतो बिपिन स्नॅक्सला खिचडी खायला, पण आता बिपिन स्नॅक्सही बंद झालं असेल कारण आम्ही सगळे उशिरा उठलो, कुणाचा कुणाला पत्ता नाही आहे. माझी आजची लेझी मॉर्निंग.
आता
तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण गप्पा खूप इंटरेस्टिंग आहेत. आणि हो, मला सांगा की यातल्या कोणकोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्हाला रिलेट होतात आणि तुम्हाला कसा वाटतो हा व्लॉग, ह्याचा कमेंट नक्की मला करून सांगा. मी आवडते तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा.
कॅमेरा फोकस कुठली राहिली होती आपण
नाही
माझ्या स्वप्नात दोन तीन वेळा उडलाय तू.
बंद कर दोन मिनिटं.
नाही रेकॉर्ड होणार आहे नवीन किस्सा.
काय माझे शब्द बोलू देतो.
कॉफी.
Camera focus.
करू नको, बंद कर.
नाही अरे काय कॉन्शियस होतोय राव.
नाही रे, अलार्मचा आवाज किती असतोय नॉर्मल? तो येतोय सकाळी, त्याचा घोरण्याचा आवाज किती येतो सर बाहेर?
रात्रीचा कशाला येईल कुणाला?
मग कधी दिवसा
आपण तू रात्रभर सगळं बंद करतो की.
कुठे बाहेर जायचं आता?
तिथं जाऊन लाईन लावू त्या
किधर जाने का बॉस?
अरे कॉपी करा जरा.
आपले ते साबुदाणा कुठला राहिला होता? साबुदाणा कुठला चिडी कुठली राहिली होती आपली ती बंद आता लाईन
अरे हा बिपिनची साबुदाणा खिचडी.
अरे तेव्हा आता लाईन म्हणते सात वाजले.
लाव, आता लाईन
पावणे दोन झालेत फक्त आता.
रात्रीच्या असं काहीतरी स्पॉट असायला पाहिजे माहिती आहे
फिर से बोलो.
चला
कॉफीचा.
कॉफी.
नॉन स्टॉपला.
ती लय भंगार कॉफी आहे. इथं कॉफी बनवा मग मध्ये तिथं जाऊन पिऊ मग.
रेकॉर्ड होणार आहे नवीन किस्सा, नवीन किस्सा आहे.
असं टाकू नको बाबा, पप्पा पण गप्पा मारतोय आपण.
रुक रुक रुक. हा
पप्पा तिकडनं घोरतायत, तो काकाचा मुलगा इकडून झोप घोरतो बेकार, तो पण सेम तुझ्यासारखा. आणि मध्ये जिजाजी आमचे, आणि मी तिकडून होतो आणि मी त्या दिवशी थकलो होतो.
बिचारे.
मी पुण्यावर इथून गेलो होतो, त्यामुळे मला लागून गेली झोप लगेच. आणि मला सवय म्हणली पप्पा हे जग सकाळी उठले आमचे जिजाजी, तिकडे दोन तीन जिजाजी. अरे म्हणलं कशी झोपतात तुम्ही, म्हणलं काय माहिती आम्ही रात्रभर जागे.
तू तर गाडी नीट चालव. माझ्या स्वप्नात दोन तीन वेळा उडलाय तू.
अरे नाही नाही, म्हणजे माझ्या स्वप्नामध्ये दुसरं कोणतरी उडाले.
आणि माझ्या स्वप्नात तूच उडालाय आणि आठवत आहे.
अरे देवा,
ते काय म्हणतात, हेच चालतंय, गँग ऑफ वासेपूरच चालू असतं स्वप्नांमध्ये, माहिती आहे का?
कंटिन्यू.
हा कंटिन्यू. मी स्वतः गड मी रात्रीच मला वाटतं गडबडून उठलो की म्हटलो बा म्हणजे बाजूचा माणूस माझ्या ओळखीतला माझ्या समोरच गेला असा दिसला, मी गडबडून त्याच्या कसा गेला म्हणलं.
कोण होतं मग?
दोन मिनिटं हे झालं.
हे लगेच मी नाही ना म्हणे.
अरे बाबा हे काय होतं स्वप्न एवढं.
हा सांगून देतात.
त्यामध्ये मर्डर दिसतंय आणि मर्डर नंतर मी उभा इथं आणि मला दिसतोय की मीच करतोय म्हणून.
हे सगळं डेंजर होतं बाबा, एकदम डेंजर होतं हे तर.
आणि डेंजर म्हणजे तो मर्डर असला खतरनाक होतोय की फुल
अरे तो जास्त वेब सिरीज बघ.
वेब सिरीज बघते शंभर टक्के.
हे वेबसिरीजचा परिणाम आहे कम्प्लीट.
गळा बिळा कापलेला हे ते माहिती आहे का असलं एकदम.
अरे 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 बेकार बेकार.
त्यामुळे आता काय असतं की स्वप्न पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी असं वाटतं की झोप नाही झालेली, पण माझी झोप नीट झालेली असते.
हा.
अरे स्वप्न पडल्यानंतर झोप चांगली होते.
हा ऍक्च्युली that is
हा, उलट असतं.
म्हणजे झोप जेव्हा लागणार ना तेव्हा स्वप्न पडतं.
हा
जेवढी डीप स्लीप असते तेवढंच स्वप्न पडतं.
आता मला एवढी स्वप्न पडली ना,
जेव्हा जेव्हा तुला सगळ्यात जास्त डीप स्लीप लागते ना तेव्हाच ते मेंदूमध्ये ते काहीतरी ते स्पार्क सारखे असतात, तर ते हवं त्याच्यामुळे आपल्याला स्वप्न दिसतं, असं असतं
एवढं Vlog नकोय.
मला जे झालंय की म्हटलं आता एवढं
ते.
सबकॉन्शियस माइंड विचार करतो ना तो
म्हणजे जे दिवसभर विचार करायला नाही भेटत ते रात्री करतो.
नाही, तुझं होतं की पण काहीतरी.
त्याच्यावर जास्त फोकस करतो आपण.
बघितलेलं नसतं, इमॅजिन केलेलं असतं, कुठं तरी व्हिज्युअल्स त्याचे गेलेले असतात, विचारातले व्हिज्युअल्स असतात, ते स्टोअर होतात ना.
निगेटिव्ह असतो किंवा कधी कधी काय होतं माहिती आहे का, तूच मला किस्सा सांगितला का समज आता, तर तीच गोष्ट रेफरन्सला धरून काहीतरी स्वप्न येईल असं बी होतं.
हम्म, हा तसं.
आता because आपण त्या गोष्टीवरती आता बोललोय ना, आता एवढे एवढं बोलल्यावरती होतं तसं.
म्हणजे सेम तुझं नाही येणार की घर नेलं का, पण तुझे व्हिज्युअल सांगितलं की असं झोपायला होते आणि
अरे माइंड ती गोष्ट कॅच करतो फक्त आणि त्याच्यावर मग तू रिलेट करायला लागतो. तू नाही करत तो, माइंडच करत असतो.
हा ते
आता दिवस
हा.
सबकॉन्शियस माइंडच करत असतं सगळं.
दिवसभर तर आपण दिवसभर तर आपण ट्राय करत असतो की पॉझिटिव्ह बघायचं पण.
विचार येतो ना, स्वप्न येतो तुला किंवा मॅनिफेस्ट करा, मॅनिफेस्ट करा म्हणजे कोणाला सांगतो तू? ते माइंडलाच सांगतो ना. आठवत नाही चांगले स्वप्न कधीच आठवत नाहीत.
हा.
हा ते बी आहे.
हा.
हा, कारण की झोप परत चांगली असते.
ते बी आहे. म्हणजे चांगली स्वप्न पडते त्यातलं ना स्टार्ट आठवतो आणि शेवट फक्त एवढं आठवतं की हा काहीतरी पडलं होतं.
सगळं
फरक बरं का, मी झोपले होते दुपारी, हा गेला होता स्टँडवर, मम्मी पप्पा दवाखान्यात, आणि मला इतकी बेकार गाढ झोप लागली, बेकार गाढ झोप लागली.
तुला तुला दुपारी स्वप्न पडते म्हणजे विचार कर.
किती गाड झोपते.
नाही नाही स्वप्न नव्हतं ते, म्हणजे हा मे बी काय त्यात स्वप्न काय होतं ते आठवत नाहीये मला, पण इतकी गाढ झोप लागली की मी दोन सेकंद अशी उठल्यानंतर ब्लँक होते की एक सेकंद मी कुठे आहे, आणि मी ह्याला हाक मारते ऋषभ ऋषभ, मला कळत नाही की मी कुठे आहे दोन सेकंद. आणि मग मी भानावर झाले की एक मिनटं, आत्ता दुपारी किती वाजलेत, काय वाजलेत, ह्याचं पण भान नव्हतं मला की काय आहेत आत्ता आपल्या आजूबाजूला, कुठल्या आत्ता ह्या सिच्युएशनमध्ये आपण आत्ता आहोत हेच कळत नव्हतं.
एवढं नाही पडणार
ते तर लय वेळ झालंय माझं बेडवरनं पडणार.
ते तर नाही, त्याला काहीतरी म्हणतात, नाही नाही त्याला काहीतरी म्हणतात, ती कंडिशन आहे काहीतरी मेंदूची, म्हणजे प्रत्येकाला होतं ते.
बेडवरून किंवा मग
प्रत्येक झोपेत आपल्याला असं वाटतं की आपण पडलोय आणि आपल्याला जाग येते, अशी
किंवा पाय असा असा होतो पाय.
आणि तेव्हा काय असतं आपला कुठला तरी नाही का असा हात अंगाखाली आलेला असतो किंवा काय मुंग्या आलेला असतं रात्र तेव्हा
दचकल्यासारखं जे होतं ना, तसं नाही, तसं नाही, अरे ती बेसिक फेनोमेना आहे काहीतरी ते मेंदूमधलं.
नाही येतं ना असं हात असं चटकतो आपण.
लिफ्टचं येतं की मी लिफ्ट मध्ये होतो, सप करणं गेली खाली,
इथं मी
मला पण हे असं येत आहे भंगार लिफ्टचं स्वप्न.
सप करणं.
मला लेफ्ट नाही, मला तर डोंगराचा खूप वेळ येतो.
नाही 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 बाबा, लिफ्टचा फोबिया तर मला खूप आहे.
त्यामध्ये मला कुठलं येतं माहितीये का, मी सायकलवरती आहे, डोंगरामध्ये, आणि तो काही ब्रेक लागतच नाही, अनलिमिटेड चाललाय तो.
माझं माझं स्वप्न माझं स्वप्न
माझ्या स्वप्नात मर्डर झाले तिथं.
अरे नाही, माझ्या स्वप्नामध्ये असं होतं की मी सकाळी उठले आणि सगळ्या दातांचा चुरा झालाय माझ्या हातात, दाताचे तुकडे, लिटरली असं वाटतं की सगळे दाताचे तुकडे तोंडात भरलेत माझ्या असं, आणि सगळे दात तुटलेत.
हे जर सकाळी बघितलं असतं तर होऊ शकतं खरं.
स्वप्न म्हणजे रिसायकल बिन आहे तुझं एक प्रकारे, जास्त दिवस आठवणार नाही तुला.
कॉमेडी हे सगळ्यात कॉमेडी, हे होणार रेकॉर्ड.
नाही नाही हे नाही का, नाही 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 पण तू टाकू नको यातलं बाबा काही.
हा मॅथमॅटिक्स स्वप्न.
अरे बाबा.
नाही रे, ते ठेवते ते मी पूर्ण बोलणारच नाही.
सव्वा दोन वाजता कॉफी, कारण चर्चा खूपच रंगात आली आहे स्वप्नांची. Coffee is in making bro. आ जाओ फ्रेंड्स, कॉफी पीते हैं. कल्पना इतकं नॉलेज दिलंय ना सगळं, असं धर्माचं, हिस्ट्रीचं, देवाधर्माचं सगळं.
आणि त्याला शेवटी रिअलायझेशन बी झालंय लगेच की आपण चुकी चाललंय.
त्याला एकाच रिजेक्शन बस नाही.
<laughs> नाही, तुझं काय रे मधनं फुर.
Vlog बंद कर दोन मिनिटं. तो काय
ब्लॉग ब्लॉग बंद करे, त्याला प्रेमाचे शब्द बोलू देतो.
हा, हे थोडं.
धन्वंतरी
हा, पूर्ण
बर.
अर्धा देव आणि अर्धा माणूस.
देव नव्हता, पूर्ण देव नव्हता.
अमर नव्हता ना म्हणजे.
अच्छा, का असं?
माहित नाही का ते जरी नाही सांगितलं, पण शेवटचा नाही वाटत.
ह्याच्यावरचा व्हिडिओ नाही बघितला तू कुठे?
मी ऐकलं पण त्याला आठवत नाही.
<laughs> ज्ञान देणार आम्हाला
आज मी
तू आता पॉडकास्ट सिरीज चेंज कर तुझी.
नवीन ज्ञान.
ते वेब सिरीज टोटल बंद कर.
ऍक्च्युली आम्हाला तेच वाटतंय. आणि तुझा पॉडकास्ट सुरू करत आहे.
नाही, मी सगळं बघत असतो. अरे मी कन्झ्युम करतो एक देव- आध्यात्मिक पॉडकास्ट, एक अ, आरोग्याचा, मग एक आपल्या बघत राहायचं जे आता आहे ते.
नाही रे, तू कसं एक नाही नाही.
जे मला वाटतं तुम्हाला सांगतो मी. बाकी सांगतो.
फायनली आमची सभा चर्चा सगळी बरखास्त झाली आहे आणि आता आम्ही झोपायला जातोय. साडेतीन होत आलेत आणि finally it's our good night, bye bye.
पूजाला मॅच टाकून येते का माझ्या?
हा
पूजा म्हणा येते का?
आम्ही आता हा, उठून ठेव तिला.
आता फोन करून उठून ठेवू का तिला?
कर मेसेज.
बाई तयार राहा, सकाळी जायचं बिपिनला.